हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शहाळ्याची भाजी. गॅसवर पॅन तापत ठेवत आहे. देठासहित कोथिंबीर घेऊया, त्यानंतर आलं आणि हे थोडंसं खोबरं घ्यायचंय ओलं, आणि ह्या सात आठ लसणाच्या पाकळ्या. अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतले, म्हणजे काजू टाकत आहे दोन तीन. आणि आता आपण पाणी टाकून त्याचं छान वाटण तयार करू. आपण साधारण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. आपलं तेल तापलंय तर त्यामध्ये मी टाकून घेत आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्यानंतर कढीपत्ता आणि तमालपत्र, कढीपत्ता आणि तमालपत्र, बारीक चिरलेला एक मोठा कांदा. आणि आता आपण गॅस मीडियम ठेवून चांगलं परतून घेऊया. आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण एक हा टोमॅटो घेतलाय, त्याचं बारीक वाटण करून घेऊया. पद्धतीने आपला कांदा चांगला परतला गेलाय तर त्यामध्ये मी हा एक टोमॅटो बारीक केलाय आणि तो टाकून घेत आहे. हा टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेऊया. तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी आपण त्यामध्ये टाकून घेऊया मीठ. साधारण एक चमचा गच्च भरून मी मीठ टाकत आहे, छोटा चमचा आहे माझा. आणि चांगला परतून घेऊया. त्याच वाटणामध्ये आपण हा टोमॅटो जो परततोय त्यामध्येच आपण हे जे वाटण करून घेतलंय ते पण टाकून घेऊया, म्हणजे सगळं वाटण छान परतलं जाईल. मी साधारण तीन चार तास अगोदर भिजत घालून ठेवलेले होते आणि त्यात आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार काजू टाकायचे, नसले तर नाही टाकले तरी चालतात. आणि आता आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. आपलं हे वाटण छान परतलं गेलंय तर त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. हिंग पाव चमचा, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. जर आपल्याला हवा असेल तर आपण अजून थोडंसं तिखट टाकू शकतो. आणि आता आपण हे मसाले छान परतून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकलाय तर त्यासाठी थोडीशी आपण साखर पण टाकून घेणार आहोत. साधारण एक चमचा मी साखर टाकत आहे.
अशा प्रकारे आता आपण हे मसाले छान परतून घेतले. हे मसाले छान परतले गेले तर त्यामध्ये मी हे कोकोनट मीठ म्हणजे आपण जे शहाळं आणतो त्यामधलं हे नारळाचं पाणी आपण पिऊन घेतो आणि त्यामध्ये जी मलई राहते तर त्या मलईपासून आज आपण ही भाजी बनवत आहोत. आता मी ती त्यामध्ये टाकून घेत आहे. असे उभे उभे चिरून घ्यायचे छान आणि ते आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत आणि आता चांगले परतून घेऊया. या मलईमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर, व्हिटॅमिन बी असल्यामुळे आपल्याला या या मलईच्या सेवनामुळे भूक तर लागत नाहीच, परंतु वजन पण आपलं कमी ठेवण्यास मदत होते. आणि अशी शहाळ्याची भाजी तर खूपच छान लागते. आता आपण छान प्रकारे असं परतून घेतलंय तर त्यावर मी आता झाकण ठेवत आहे पाच मिनिटं. आपण मधून मधून असं चेक करायचं. त्यामध्ये आपण पाणी अजिबातच वापरलेलं नाही आहे ना. अशा प्रकारे आता आपण हे असं चांगलं परतून घ्यायचं आणि आता आपण ज्या मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं तेच पाणी यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं शिजवून घेऊया. परतून झालंय तर मी त्यावर झाकण ठेवून आपण मीडियम आचेवर छान शिजवून घेऊया. वाव, मस्त ना, तेल पण छान सुटलंय भाजीला आणि भाजी पण छान अशी हे झाली, स्वाद पण खूप छान येतोय, खूपच मस्त. आता आपण शिजली की नाही ते पण चेक करूया एकदा. असं हे करून चेक करायचं. हे बघा, अशा पद्धतीचा तुकडा पडला की आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आता आपण त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे त्वचा, केस, डोळ्यांसाठी अशा प्रकारची ही शहाळ्याची भाजी खाण्यासाठी तयार. खूप सुंदर लागते खायला.
स्किन, डोळे व केसांसाठी उपयुक्त असणाऱ्या शहाळापासून बनवूया शहाळ्याची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.